नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa मध्ये स्वागत आहे. आज जे घटप्रभा येथे प्रदर्शन भरलेलं आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा पहिल्यांदा तुमचं.
अभिजित पांडुरंग जानकर.
गाव आपलं?
पंढरपूर.
हिचं नाव काय आहे?
तिचं नाव गौरी.
गौरी.
ही आप्पा शिवाजी गाडगेच्या बैलाची आहे. त्यांची त्यांची स्वतःची स्वतःची आहे. हे आता हे बंडीशेगाव गाव त्यांचं.
आणि आज एवढ्या ह्याच्यात प्रथम क्रमांक केला.
प्रथम आले, हा, प्रथम आली. एवढा म्हणजे साधा तिघट आपला गैगट, फक्त गैगट होता, कालवडी वगैरे त्यातच होत्या सगळ्या. त्या गैगटामध्ये प्रथम आलेली आहे.
काय सांगाल, म्हणजे हिच गौरीचं देखरेख कशी काय केली जाते काय?
तिला सकाळ उठल्यावरती व्यायाम असतो, व्यायाम झाल्यावरती चारा असतो, परत खपरी पेंड, भरडा, त्याच्यानंतर पुसणं, धुणे, सगळी प्रक्रिया स्वच्छ ठेवणे असेल, गोठा स्वच्छ ठेवणं असेल, त्याची वैयक्तिक काळजी घेणं असेल, आजाराची असेल त्याची काळजी असेल.
हिच म्हणजे ब्रीड लाईन कुठली आहे?
हिचं ब्रीड लाईन आता ऍक्च्युली मला नीट सांगता येणार नाही. आपल्या घरच्या बैलाची आहे, पण तिची आई पुण्याला विकलेली आहे.
आणि आता म्हणजे चॅम्पियन झाल्याचं किती वेळ आहे आता तिची, का पहिलीच वेळ आहे आजची?
तिचा तिसरी चौथी वेळ आहे.
कुठं कुठं राहिलेली आहे?
ती पुण्यामध्ये झालेली आहे, परत अजून गणेशवाडी, गडहिंग्लज, हे दोन तीन ठिकाणी चॅम्पियन झालेली आहे.
आणि आता तिचं म्हणजे पुढचं म्हणजे काय झालेलं आहे?
आता सातव्या महिन्यात गाभ आहे हा.
म्हणजे ह्याच्या आधी कोण कोण वस्त्र झालीत काय?
आता वासरू दुसऱ्यांदा याला आहे. पहिले कालवड होती. आता गाभ आहे 7 महिने.
खूप आता काय सांगाल आज?
आलोय मैदानाला गाय घेऊन आणि घटप्रभा मैदानाला सहा दातीमध्ये आपल्या गाईनं आता एक नंबर केलेला आहे. चॅम्पियन झालेले आहे आज गटप्रभामध्ये.
आनंद.
आनंदी खुश आहे, अगदी खुश आहे त्या गोष्टी.
मैदानात झेंडा लागतोय तुम्ही आणि एक नंबरचा झेंडा तिनं तुम्हाला आज दिला, काय सांगाल?
आहे नित्य माता साफ ठेवायची, सगळं देवाच्या हातात, आपल्या काय हातात आहे?
शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचाल.
धन्यवाद.
घटप्रभामध्ये पहिल्यांदाच काजळी खिलार त्यांनी बोलवलं होता आणि काजळी खिलार पहिल्यांदा बोलल्यानंतर पहिल्यांदाच आमची गौरी चॅम्पियन झाली, प्रथम क्रमांकाची मानकरी झाली. त्याच्याबद्दल आम्ही सगळे खुश आहे.
आता पंढरपूरचं गाव तुमचं.
म्हणजे पंढरपूर बंडी शेगाव गाव आहे. आप्पा शिवाजी घाडगे यांची गाय आहे ही, गौरी नावाची. तर संत ज्ञानेश्वर महाराजाचा पालखीचा मुक्काम पहिला असतो ते गाव आणि त्या गावातली ही गौरी.
आणि आता तुमचं महाराष्ट्र आणि कर्नाटका सोबतच
आता दोन्ही राज्यात नाव झालं या, पण आता स्वतः आपण तसं म्हणायला आमचं लय मोठं नाव झालं या. जे काय आहे ते समोर तुम्हाला दिसतंय या. हा.
दादा, काय सांगाल, आज प्रथम क्रमांक केलाय?
आणि तुमच्यावर शुभेच्छांचा वर्षाव चालू झालाय, आता काय सांगाल?
सांगा आपा, बोला.
गौरीने माझ्या महाराष्ट्रात आणि कर्नाटकात आज तागात पहिला, दुसरा पहिला, हिंदकेसरीला 2-3 वेळा बसली. मला इथून मोठं इच्छा सुद्धा होणार नाही की आपण एवढं मोठं मैदान माझ्या दारात दुसरी जन्माला यावं अशी माझं समाधान आहे. एवढं समाधान आहे की इथून पुढे मी गेला माझं आयुष्य असतो हातात सुद्धा नाव कुणा देणार नाही अशी ती सेवा करणार आहे महाराष्ट्रात आणि कर्नाटक भारत देशात आपलं एक नंबरला नाव आहे.
काय सांगा, काय सांगाल त्याविषयी?
मला माझ्या सर्व जोडीदारांना जे काय करायचं होती आज गौरीनं अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रात करून दाखवून दिलंय गौरीनं काय काय आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्या जोडीदारांना समाधान आहे
आणि
आनंदी आहे सगळे, सगळे आनंदित आहे, सगळे आनंदित आहे.
आणि खुश आहे ती सगळे आज.
आणि आज म्हणजे काजळी खिल्लार यंदा प्रथमच भरवलेलं, म्हणजे
हा, प्रथमच बोलवलं गटप्रभाला.
महाराष्ट्रातनं कर्नाटकात पहिल्यांदा घटप्रभाला पहिलं मैदान आज कालवे खेळला आणि ओपन गटात पहिला विजय आपला.
काय आनंद आहे
आनंद मध्ये खुश आहे. इथनं मोरत काय अपशी राहिले नाही त्या गाई माझे समाधान आहे गाई.
गौरीच्या आणि तुमच्या काय आठवणीत, काय सांगाल त्याविषयी?
गौरीनं मला आज तागात माझ्याकडे 100 बारा पैसे नसतील मैदानात नाही, पण एक दिवस असा की थांबू दिलं नाही. आज 50,000 नोकरी मला सोडायला लावले गाईनं आणि मी तिच्यावर इतकं समाधान आहे. मी हयात हाय तोपर्यंत तिला विसरणार नाही कधीच.
पण ते तुम्ही जे नोकरी सोडली किंवा हे केलं, पण ते जर आज तिनं करून दाखवलं
तागात म्हणजे माझं मागचं काय राहिलंच नाही. मला इथून मोरं काय करायचं पण सगळं समाधान आहे.
आणि आता पुढचं मग गौरीचं वाण कसं असणार आहे काय,
इथनं मोहर हाय हिच्यापेक्षा पण जास्त आपण तिला चांगल्या दूध हाय पोझिशन ह्याच्यापेक्षा वाढीव सांभाळणार आहे, पण तिला असं आपल्या हातून कधी दुःख लागू देणार नाही, डाग लागू देणार नाही.
म्हणजे आता खोराकात वगैरे आता परत बदल होणार, आता नंबर आलाय त्यामुळे.
इथनं अहो कधीच दिलं नाही.
नंबर असला नसला तर काय नाही, पहिल्यापासून नसू द्या, खोराक कंटिन्यू असतो.
नंबर असू द्या नाही तर नसू द्या, तिला कधी दुःख नाही. अंगावर मच्छर सुद्धा बसू देत नाही तिची. आपण तिची सेवा नंतर आपली असती.
आणि एक गो माताच म्हणले पाहिजे, काय सांगाल?
गोपालक या मातेनं म्हणतो कमीत कमी महाराष्ट्रात अशी काही गाई गोसेवा भरपूर अशी वाढावा, नवीन पिढीला पण असं नाद लागावा.
त्यांच्यामुळे बऱ्याच लोकांना छंद लागला.
थोडा चढीत थोडा चढीत भरपूर अशी स्पर्धा व्हावा त्या आणि गाय चांगली सांभाळावा, एवढीच माझी इच्छा आहे.
पांडुरंगाच्या कृपेने चांगलं व्हावं. पांडुरंगाच्या नगरीत राहतोय आम्ही. पांडुरंगाच्या कृपेने आमची गाईचा पहिला नंबर बसला. आम्हाला लय आनंद आनंद झालाय. एक नंबर काढला गाईने आमच्या. 5-6 ठिकाणी चॅम्पियन केले होते तिने.
म्हणजे पहिल्याच झालं पहिलंच.
हा, पहिल्यांदा पहिल्यांदा म्हणजे ह्याच्या आधी लय बरे आलतो, पण पहिल्यांदा आता ही चॅम्पियन झाली आपली गाई म्हणायचं.
माझं नाव महादेव सोमनाथ मस्के. आबा गाडगे यांचं मी जिवलग मित्र आणि गौरीचा मी अतिशय जवळचा फॅन आहे. आज गौरीनं घाटप्रभामध्ये ओपन घाटात एक नंबर केल्याबद्दल मी तिचं लाख लाख शुभेच्छा व मनापासून त्याला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. इथून पुढे मी तिचा असंच प्रथम क्रमांक यावा असं मी माझी एक मनापासून इच्छा व्यक्त करतो.
तर काय सांगाल, आता आपल्या कालवडीनं द्वितीय क्रमांक पटकावलाय, काय सांगाल त्याविषयी?
अतिशय आनंद होतोय, कारण माझं पहिलेच वर्ष यायचं आणि पहिल्याच वर्षी दुसरा नंबर मिळणं म्हणजे not a joke. अगदी अतिशय आनंद होतोय.
नाव काय आहे तिचं?
हिचं राधा नाव आहे.
आणि कुठल्या गटात आता नंबर हे झालं?
ही आदत गटामध्ये 2 नंबर केला तिनं.
आदत गटामध्ये कुणाचं आहे हे, म्हणजे ब्रीड कुणाचं आहे?
2 नंबर. ब्रेड ही तेलसंगच्या राजाची बैलाची पैदास आहे. मी तिथून 6 महिन्याची असताना 1,75,000 ला आणली होती. आज मला 3 लाखाला 4.25 लाखाला मागतायत, पण द्यायची नाही.
म्हणजे
वैशिष्ट्य म्हणजे का तिचं कांबळ अतिशय झिरो आहे तिला. लांबी रुंदी, चेहरा देखूनपणा, कान बारीक, शिंग सगळ्यात महत्वाचं. शिंग म्हणजे कुठल्याच गायला एवढं शिंग नाही आता एवढा मैदानात, एवढं बारीक शिंग आहे.
आणि राधा तुमच्याकडे येऊन किती महिने झालेत?
ही 11 महिने झाले येऊन माझ्याकडे.
आणि गौरीनं पण आज हे घेतलेलं आहे
हा, गौरीने पण 1 नंबर घ्या, अतिशय आनंद आहे.
एक नंबर घेतलाय.
आणि ह्यानं हे केलं राधानं.
2 नंबर घेतला तर
आनंद कसा आहे म्हणजे आता दोन्ही पण.
आनंद अगदी गगनात मावून आहे, अतिशय आनंद होत आहे.
दादा काय सांगशील आज?
काय नाही, अतिशय आनंद होतोय, कारण की आमच्या मित्राच्या गायने आज गौरीने 1 नंबर आणि सरांच्या कालवडीने 2 नंबर केलाय, त्यामुळे अतिशय आनंद आहे.
आपा काय सांगाल, आता गौरी सोबत राजानं पण नंबर पटकावलाय
मला सगळे माझे जोडीदार, प्रथमतः जोडीदाराचं अभिनंदन आहे. सर्वच गौरीचं फॅन जेवढे महाराष्ट्रात आहे ते तेवढ्यांचं. आणि आज महाराष्ट्रात येऊन, कर्नाटकात येऊन जोडीदाराच्या आशीर्वाद गौरी टॉपला आज पहिला नंबर घेतलेला आहे. माझे जोडीदार सगळे समाधान आहेत आणि सर्व जोडीदारांना आम्हाला समाधान आहे.
आणि राधाविषयी आज काय सांगाल?
राधाला पहिलं मैदान आणि पहिल्या गटात वर्षावरील मध्ये दोन नंबर आज मिळालेला आहे. इथनं आमची सुरुवात झाली आहे, आताशी सुरुवात आहे. इथनं वाटचालीला आम्ही सुरुवात करणार आहे तिची. आता 1 2 3 4 5 महिन्यात फिजिकल पुन्हा खाणं पिणं तिच्यावर लक्ष देणार आहे भरपूर आणि तिला सुरुवात करणार आहे मैदान फिरवायची.
पण गौरीनं प्रथम क्रमांक घेतला, त्या पटपट लगेच राधानं घेतला.
आपण घेतानाच वस्तू कुठली हे पारखून घेतो, सगळं तिथं बघून घेतो आणि पालन पोषण त्या मापानच असतंय. त्यामुळं नंबर सहजासहजी तर कुठं महाराष्ट्रात कर्नाटकात फिरलं तर एक ही मैदान आज तागायत. 3 महिन्याची गौरी असताना एक पण मैदान फेल गेलं नाही. आज तागायत. पहिला तर लयत लय पहिला तर दुसरा झाला असेल, नाही तर हिंद केसरीला पहिलाच झाला असेल ओपन गटातनं. आज पण येतं घटप्रभाला ओपन गटातनं पहिलाच केलाय.
आणि आप्पा काय म्हणजे आता या दोन व्यतिरिक्त घरी किती येतात?
घरी आपल्याला टॉपचं काही 2006 चॅम्पियन उरळी कांचन वैजनाथ परळी, पुन्हा राम आहे गेल्या वर्षी गणेशवाडी चॅम्पियन. पहिलवान पप्पू म्हणले आमच्या संपर्कात मुक्ता एक आणखी हाय मोहरल्या वर्षी नवीन आदत मधली. अशी मोरच्या वर्षीची पण तयारी आम्ही आता करून ठेवली आहे. आदत मधल्या 2 कालवडी इकडे आपल्याकडे आहेत. मोरल्या वर्षी सातत्याने 2 कालवडी फिरवल्या जाणार आहे. आता काय अडचण नाही, तर मोहर गौरी थांबली तरी चालते, पण कालवडी ह्याच्या मागोमाग आम्ही 2 तयार केले त्या मैदानात यायसाठी.
कालवडीचं झालं, आता वासरू कसं?
वासरू काय होईल ती काय सांगू शकत नाही. मोर्चा असेल ते आहेच, तिची सुरुवात तर होणारच आहे. पण हाय ही तिच्या पाठोमाग असं काय की बाबा गौरी थांबले थांबणार आहे असं काय नाही. आम्ही दुसरी तयारी करून ठेवली आहे.
पण गौरीचा वारसा राधाने घेतलाच की आज.
ते काय चालू आहे, राधा आहे, मुक्ता आहे. प्रत्येक मैदानात मुक्ता पहिला दुसऱ्यात पहिल्या दुसऱ्यात राहतेच. पण आज छोटा गट नसल्यामुळे आम्ही तिला आणली नाही ना, तर सलग आपल्याला 3-4 नंबर मिळले असते आज.
म्हणजे आज तिन्हींना पण नंबर भेटून गुलाल घेऊन
फिक्स फिक्स झालं होतं, पण ती छोटा गट नसल्यामुळे आम्ही काजळी खिलार मुक्ता आणली नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.